नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा कांदा बाजारभाव, सोलापूर कांदा बाजारभाव, अमरावती कांदा बाजारभाव, पुणे कांदा बाजारभाव, मुंबई कांदा बाजारभाव, लासलगाव कांदा बाजारभाव, संगमनेर कांदा बाजारभाव, पारनेर कांदा बाजारभाव, अहिल्यानगर कांदा बाजारभाव. महाराष्ट्रात आज सर्वाधिक कांदा बाजारभाव मिळाला आहे सोलापूर या ठिकाणी बत्तीसशे रुपये, त्याचप्रमाणे पिंपळगाव बसवंत पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे रुपये, लासलगावमध्ये सत्तावीसशे, अठ्ठावीसशे रुपयापर्यंत बाजारभाव आहे. आज सर्वाधिक बाजारभाव सोलापूर मार्केटमध्ये लाल कांद्याला बत्तीस रुपयाचा सर्वोत्तम बाजारभाव मिळायला सुरुवात झाली आहे. येत्या काही दिवसामध्ये जानेवारी महिन्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात कांदा तेजीत असणार आहे, कारण आता इथून पुढे कांद्याची टंचाई सुरू होणार आहे. टंचाईचा काळ सुरू झाला आहे. निर्यात मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. बांगलादेश निर्यात असेल, श्रीलंका निर्यात असेल, त्याचप्रमाणे दुबई निर्यात असेल. अशा परिस्थितीत आता इथून पुढे कांदा कसा असणार आहे हे बघणं गरजेचं आहे. रोजच्या रोज कांद्या बाजारभावाची लेटेस्ट अपडेट चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला मात्र विसरू नका. चला तर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा कांदा बाजारभाव. त्यात पहिलं मार्केट आहे पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये तेरा हजार आठशे शहाण्णव क्विंटल अवकाळी पंधराशे ते चोवीसशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटलचा लाल कांद्याचा आजचा पिंपळगाव बसवंतचा टॉप क्वालिटी कांद्याचा अपडेटेड बाजारभाव. तसेच महाराष्ट्रातील इतर मार्केट चांदवड मार्केट नऊ हजार दोनशे पंचावन्न क्विंटल अवकाळी सोळाशे ते पंचवीसशे एकसष्ट रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. चांदवड मार्केट सरासरी दर सोळा ते पंचवीस पॉईंट एकसष्ट रुपयेपर्यंत चांदवडचा आजचा कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट संगमनेर नऊ हजार सहाशे एकतीस क्विंटल अवकाळी बाराशे ते सत्तावीसशे सव्वीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. संगमनेर मार्केट सरासरी दर बारा ते सत्तावीस पॉईंट सव्वीस रुपयापर्यंत संगमनेरचा कांदा मार्केट रेट. आवक जी आहे नऊ हजार सहाशे एकतीस क्विंटल. मुंबई चौदा हजार नऊशे पन्नास क्विंटल अवकाळी बाराशे ते पंचवीसशे एक्केचाळीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मुंबई मार्केट सरासरी दर जो आहे चौदा ते पंचवीस सव्वीस रुपये. सोलापूर मार्केटमध्ये त्रेपन्न हजार आठ पाचशे ऐंशी क्विंटल अवकाळी तेराशे ते बत्तीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सोलापूर मार्केट सरासरी दर तेरा ते बत्तीस रुपयापर्यंत सोलापूरचा आजचा कांद्याचा लेटेस्ट बाजारभावाचे अपडेट आपल्याला पाहायला मिळते. तसेच महाराष्ट्रात इतर महत्त्वाच्या ठिकाणी कोल्हापूरमध्ये पंचवीसशे रुपये, अकोला बावीसशे रुपये, चंद्रपूर पंचवीसशे रुपये, मुंबई पंचवीसशे रुपये, विटा बावीसशे रुपये, सातारा बावीसशे रुपये, कराड तेराशे रुपये, सोलापूर बत्तीसशे रुपये, येवला बावीसशे रुपये, येवला दोन हजार रुपये, अमरावती पंचवीसशे रुपये, धुळ्यामध्ये दोन हजार रुपये, लासलगाव निफाड बावीसशे रुपये, लासलगाव तेवीसशे शेहेचाळीस, कळवणमध्ये पंचवीसशे रुपये, संगमनेर सत्तावीसशे अठ्ठावीसशे रुपये. त्याचप्रमाणे मनमाड कांदा मार्केटमध्ये एकवीसशे रुपयाचा आजचा कांद्याचा लेटेस्ट अपडेट बाजारभाव आहे. नागपूर पंचवीसशे रुपये, मंगळवेढा दोन हजार रुपये, देवळा पंचवीसशे रुपये, परांडा सव्वीसशे रुपये, त्याचप्रमाणे सटाणा बावीसशे रुपयापर्यंत बाजारभाव. पिंपळगाव चोवीसशे ते सव्वीसशे रुपये पोळ जातीचा आजचा कांदा मार्केट रेट. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी चांदवड चोवीसशे पन्नास, पिंपळगाव बसवंत तेवीसशे सत्तर, परत नागपूरमध्ये पंचवीसशे रुपये, मनमाड पंधराशे रुपये, कळवण पंचवीसशे रुपयेपर्यंत बाजाराचे अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल.